पण हा शाळेचा रुद्र काय घेऊन आलाय? नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. तर आज मी चालले आठवडी बाजार. तर हा आठवडी बाजार मुळात मोठ्या माणसांचा नाही आहे, तर लहान मुलांचा आहे. आणि बऱ्यापैकी म्हणजे मी शहराच्या ठिकाणी नाही बघितलं, पण मी कोकणात बघितलंय बऱ्याच ठिकाणी शाळांमध्ये आठवडी बाजार भरवला जातो आणि तो म्हणजे अगदी लहान मुलांचा शाळेच्या ग्राउंडवरतीच भरवला जातो. आणि त्याचा मेन उद्देश म्हणजे मला जो माहिती आहे ते सांगते, तर ते म्हणजे मुलांना व्यवहारिक ज्ञान वाढावं आणि त्याच्यासाठी आहे तो. त्यामुळे अगदी तुम्ही काही पालक घरचे बनवलेले पदार्थ किंवा मार्केटमधून होलसेल घेऊन मुलांना ग्राउंडवरती ते बसवलं जातं. तर चला मग माझ्याबरोबर पूर्ण व्लॉग बघा आणि तुम्हाला कसा वाटतो हा उपक्रम हे मला नक्की कमेंट करून सांगा. इकडे आपण हा शाळेचा आठवडी बाजार भरलाय, तर त्याच्यामध्ये आलोय आपण. तर आपण सरांकडूनच जाणून घेऊ. हे आमचे गोसावी सर, मी चौथीत असल्यापासून आहेत. उपक्रमाबद्दल आपण सरांकडनं जाणून घेऊ.
हं.
सर,
हा उपक्रम आमचा दरवर्षी आम्ही आयोजित करतो आणि आता जवळजवळ हे बारावं वर्ष आहे.
हो हो
आणि या उपक्रमामध्ये मुलं स्वतः सामान आणतात विकत किंवा स्वतः बनवतात आणि इथे येऊन त्याची विक्री करतात. आणि मुलांना पैशांचा व्यवहार कळावा, व्यवहार ज्ञान समजावं किंवा त्यांना उद्या सकाळी नोकरी प्रत्येकाला मिळेलच असं नाही, तर त्यांना ना बिझनेसचं नॉलेज व्हावं म्हणून आम्ही हा उपक्रम चालू केला.
व्यवहारिक ज्ञान.
आणि आज आपण बघतो की सुरुवातीला ज्यावेळी आम्ही बारा वर्षांपूर्वी सुरू केला त्यावेळी साधारण दहा ते पंधरा दुकानं होती आणि आज आम्हाला जागा इकडे पुरत नाही, कमी पडते.
कमी पडते.
आणि इथे पालक येतात, आमचे हायस्कूल आहे, हायस्कूलची मुलं इथे हे करतात, खरेदी करतात, त्याचबरोबर पालक खरेदी करतात. आणि आता बाजाराची पब्लिसिटी झाल्यामुळे आजूबाजूचे लोक बाजारात एवढंच नाही, बाजारात येणारे लोकसुद्धा इथे येऊन खरेदी करतात. आणि अशा प्रकारे आमचा हा उपक्रम आजपर्यंत चाललेला आहे आणि यापुढे आम्ही चालू ठेवू.
चालू ठेवलाय. आम्ही शाळेत असल्यापासूनच आहे.
<laughs>
चला तर आपण दुकान बघूया. अजून मोठ्याने बोल. इकडे सगळी लहान लहान मुलं, आपला बाजार भरलाय. ही सगळी शाळेच्याच मुलांची गर्दी आहे. तर चला आपण इथले जे गिराईक आहेत त्यांना पण विचारूया. तर दुकानाचे मालक कुठे गेले?
दुकानाचे मालक पेप्सी शोधतात. ते बघ, हे बघा, दुकानाचे मालक दुसऱ्यांच्या दुकानात.
तर आपण आता या बाजारात फिरतोय आणि ही सगळी गिराईक आहेत ते आपल्याच शाळेची मुलं आहेत. काय सांगशील तू?
आम्हाला हे बाजार बघून खूप बरं वाटलंय
आणि
आणि सगळ्यांकडे वेगवेगळे पदार्थ लावलेले आहेत.
मग खरेदी करताय की नाही?
हो करतो. हे काय घेतलंय आम्ही. हे तो काय चेष्टा करतो.
आपण अजून एका कस्टमरला भेटूया. काय खरेदी केली?
मी अजूनपर्यंत काहीच खरेदी केलं नाही. हा याच्यासोबत इथे कॅशियर म्हणून मी याची कधीपासून थांबले आहे. ह्याला पैसे म्हणजे काहीच कळत नाही. पन्नास रुपयाची नोट दिली तर डायरेक्ट पन्नास रुपयाची नोट परत त्यांनाच परत करतोय. तर मी याची फक्त मदत करायला आहे. ह्याची मम्मी मला पैसे देणार आहे.
अरे बापरे, बाकी अजून बाजार कसा वाटला?
बाजार एकदम अ, शाळेतल्या मुलांसाठी एकदम चांगला उपक्रम केलेला आहे. तर प्रत्येक मुलांना व्यवसायाचा एक छान असा व्यवसाय नॉलेज देणार देणारा हा उपक्रम आहे.
बिझनेस नॉलेज.
तर खूप छान वाटला बघून.
ठीक.
आमच्या लहानपणी सुद्धा हा उपक्रम होता. मी फर्स्ट सेकंडला होती या शाळेतच.
हा का?
म्हणजे तेव्हापासूनची परंपरा अजूनही चालते.
तर इथे पाहू शकता, दिया गपचूप पन्नासची नोट खिशात घालते.
चला आपण बाकीचेही दुकानं बघूया. सगळी लहान लहान मुलं आली. पालकांनाही सोबत बसावं लागतं. बऱ्याचदा अजून मुलं लहान आहेत, एवढं व्यवहारिक ज्ञान नसतं त्यांना, त्यामुळे. ही पाठीमागे पूर्ण शाळा आहे. अशा प्रकारे आम्ही आता चाललोय घरी आठवडी बाजार करून. तर कसं वाटला बाजार तुला? मस्त वाटला? विकलंस का सगळं? हा, किती रुपये गेलेस? किती? चारशे? मग पाचशे दहा. मग मोठ्याने बोल ना. कमवून घेऊन आलेला पैसे आहेत, रुद्राची कमाई, आणि आता हे म्हणतोय रुद्र मला द्यायचे. तर अशा प्रकारे आम्ही आता घरी आलोय आणि बाजार आमचा करून आम्ही आमचं विकलंय, त्यांचं खरेदी केलंय, असं करून रुद्रने पाचशे दहा रुपयाचा बाजार केलाय. आवाज कमी कर जरा. आणि तुम्हाला कशी वाटली ही संकल्पना ही आवर्जून मला कमेंट करून सांगा. आणि मुळात जसं म्हटलं, पहिल्या अगोदर बाजारासाठी खूप कमी लोकं असायची, पण आज जे मी बघितलं त्यावेळी खरंच खूप गर्दी होती. मुळात हे जसं आपल्याला सर म्हणाले की बारा वर्ष झालेत या उपक्रमाला आणि त्याच्यामुळे आजूबाजूला किंवा पालक, जे मोठे हायस्कूलची मुलं आहेत, टीचर्स लोकं आहेत, त्यांच्यामध्ये त्यामुळे बरीच गर्दी असते या बाजाराला आणि खरंच खूप छान वाटलं. आमच्या त्यावेळी आम्ही पाहिलं तर फक्त शाळेची मुलं वगैरेच असायची, पण आता बाहेरची लोकं पण असतात त्या बाजारात मध्ये आणि मुलांसाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे ती. असं प्रत्येक शाळेमध्ये झाले पाहिजेत असे उपक्रम, म्हणजे त्यामुळे किती आपण थेअरी जरी शिकलो तरी ज्यावेळी आपण प्रॅक्टिकल शिकतो त्याचवेळी त्याला महत्त्व असतं. बऱ्याचदा आपण असंच होतं, नुसतं पुस्तकी किती आपण वाचलं आणि जर आपल्याला प्रॅक्टिकलला उभं केलं तर आपल्याला काहीच येत नाही. त्याच्यामुळे प्रॅक्टिकल ज्यावेळी आपण करतो त्यावेळी रोजच्या जीवनामध्ये त्या वागायला गोष्टी पण आपल्याला सोप्या होतात. तसंच त्या मुलांना पण पैसे कळतात किंवा आज पुढे जसं सर म्हणाले की आपल्याला बऱ्याचदा आम्ही ज्यावेळी लहान होतो त्यावेळी लोक आपल्याला एकच शिकवायचे, शिका, मोठं व्हा, नोकरी करायची आहे. पण जसं की सर म्हणाले आपल्याला की आजकाल बिझनेस करायसाठी पण मुलं भरपूर प्रोत्साहित असतात, त्याच्यामुळे त्यांना बिझनेसचं पण नॉलेज व्हावं, त्यामुळे ते व्यवहारिक नॉलेज घेण्यासाठी म्हणून हा उपक्रम राबवतात. मला तर एकंदरीत हा खूप आवडतोच कार्यक्रम आणि त्यामुळे तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंट करून सांगा. असेच माझे व्हिडिओ बघत राहा, काही सजेशन असतील, व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगत राहा. चलो बाय बाय.